माणसाने एक एक पायरी पुढे जायचे असते वर चढत जायचे असते तसं जर ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार असेल राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचे गुण त्यांच्यामध्ये आहेत अलीकडच्या काळामध्ये खूप त्रागा तुम्ही व्यक्त करतात माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं तुम्ही अन्याय केला जग ठरवेल पण किती वेळा तुम्ही त्यांनी अन्याय केला त्यांनी अन्याय केला त्यांनी होते किती वेळा म्हणणार साठेंच्या जयंतीनिमित्त शहरातला प्रमुख पुतळा हा या ठिकाणचा सा प्रामुख्याने सारस बागेजवळचा सा मानला जातो त्या पुतळ्याला हार अर्पण करण्याच्या प्रमाणे आज शहरामध्ये किमान एक हजार मंडळांनी अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करायची ठरवली आहे त्यातल्या एक वीस बावीस ठिकाणी तर मी जाणारच आहे तर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो सर्वसामान्य कामगाराला तुझ्या जीवावर हे जग चालत आहे तू काम नाही केला शेतकऱ्यांनी काम नाही केलं ते जग चालू शकणार नाही असा त्याच्यामधला आत्मविश्वास जागृत करून त्याच्या मनातला जो न्यूनगंड होता तो संपूर्ण जगा मानराभाऊ साठ्याने घेतो अतिशय चांगले लेखक होते अतिशय चांगले कवी होते त्यांची साहित्य निर्मिती तर मोठीच आहे मी माझी आमदार आमचे दीपक भाऊ हो। आणि मनसेचे माजी नगरसेवक श्री गवळी याचं कौतुक करेन त्यांनी आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये प्रत्येक जयंती पुण्यात लाभ एक लाख लोकांना मिसळ एक लाख लोकांना ताक असा दर्शनाला येणाऱ्या भाविकांची काही व्यवस्था केली आजही त्यांनी काही हजार लोक मिसळ केली सकाळपासून माझे सात हजार झाली काही हजार लोकांना मिसळ फ्री देण्याचा कार्यक्रम केला आहे मी त्यांचं अभिनंदन करतो ऍडिशनली त्यांनी वीसेक हजार पुस्तक गोळा केली मिसळ घ्यायची पाहिजे ते एक पुस्तक भेट म्हणून घेऊन जायचे असा एक अनोखा उपक्रम केला राज्य शासनाने सुद्धा या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या आधी जी घोषणा केली होती आरटीची जशी बार्टी अनुसूचित जाती जमा अनुसूचित जातींसाठी आहे तशी मातंग समाजासाठी बार्टी नावाची एक संशोधन संस्था सरकारने घोषित केली त्याला निधी दिला आणि आता मातंग समाजामधले गरीब जे आहेत त्यांना शिक्षणासाठी व्यवसायासाठी पार्टीमधून मदत मिळणार ते एक तीन चार नावं अशी एकाच वेळेला जोडली गेलेली आहेत आणि भारत सरकार लोकशाहीर साहित्य साहित्यिक म्हणजे एका मजूने ते साहित्यिकी होते त्यांच्या साहित्यातल्या अनेक गोष्टी अनेक शाहिरांनी वापरल्या असे सगळ्यांचे आदरणीय आणि प्रामुख्याने श्रमिकांना ज्यांनी उठवून बसवलं आत्मविश्वास जवळ केला अशा अण्णासाठी ना भारतरत्न हो पुरस्कार दिला जावा भारतरत्नाने गौरव गोरो, गौरवित केलं जावं ही खूप दिवस मागणी आहे भारत सरकार याचा नक्की विचार करेल आम्ही सगळेजण माने देवेंद्रजी असतील माने एकनाथजी असतील माने अजयदादा असेल मी सगळेजण केंद्राशी जोडलेल्या गोष्टींचा पाठपुरावा करतो त्याचाही पाठपुरावा करतो देवेंद्र फडणवीस बऱ्याच बातम्या तुमच्याकडून कळतात तशी तुमच्याकडून कळली आहे आता व्हेरीफाय करतो आनंदच आहे शेवटी माणसाने एक एक पायरी पुढे जायची असते वर चढत जायचे असते तसं जर ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार असेल राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचे गुण त्यांच्यामध्ये आहेत त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाने असा विचार केला असला आम्हाला सगळ्यांच्या दृष्टीने मोठी उद्धवजी ना ते फार मोठे आहेत परंतु संबंध असल्यामुळे वारंवार मी म्हणत असतो कि अलीकडच्या काळामध्ये खूप त्रागा तुम्ही व्यक्त करता माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं तेच बोलावं पण नीट बोललं पाहिजे तर ऐकणाऱ्याला असं वाटतं की काय लाख मोलाची गोष्ट बोलला पण माहित नाही काय असेल त्यांची कारण त्यांना माहिती पण ह्याची एक रिॲक्शन ही नॉट ओनली बी जे पी भी। नॉर्मल मॅनमध्ये पण येणार कारण देवेंद्रजी पाच वर्ष केवळ मुख्यमंत्री नव्हते हो तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर शोधणारे मुख्यमंत्री असल्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या मनात त्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे त्यामुळे हुशार माणूस हा नेहमी तेच बोलतो पण नीट बोलतोय भाषा केली जाते भाषा केली जाते नाही नाही असं खरं म्हणजे उद्धवजीचा माझा कॉलेज विद्यार्थी होतो मी विद्यार्थी काम करत होते भारतीय विद्यार्थी सेनेचे तिथपासून चाळीस पंचेचाळीस परिचय असा त्रागा ते कधी करत नव्हतं अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक भाषणामध्ये आग पकड आग पकड तेच तेच मुद्दे लोकांनी किती वेळा ऐकावे की एकनाथजींनी तुम्हाला दगा दिला आता एकनाथजींनी तुम्हाला दगा दिला का तुम्ही अन्याय करत होता त्याच्यामधून स्वतःची वाट स्वतः एकनाथजींनी शोधली हा सर्वसामान्य माणसाला माहिती ना की सा तुम्ही त्यांचा त्यांचा आत्मा हिंदुत्व नावाचा तो दाबत होता आणि प्रामुख्याने पालघर जवळ आदिवासी भागामध्ये जेव्हा साधूंचं शिरकाण झालं तो टर्निंग पॉईंट आहे ज्यावेळेला एकनाथजींना म्हटलं तुम्ही करता करता काय करतात बाबा त्यामुळे त्यांनी अन्याय केला किंवा तुम्ही अन्याय केला जग ठरवेल पण किती वेळा तुम्ही त्यांनी अन्याय केला त्यांनी अन्याय केला त्यांनी फसवत होते किती वेळा मांडाय बाकी विषय आहेत ना तुम्ही काही नवीन योजना मांडा किंवा आमचं सरकार आलं तुम्ही हे करणार आहे ते करणार आहे त्यामुळे एक मित्र या नात्याने ही अशी यांची काय म्हणा आग पाकड का चालली आहे माझ्या माझ्यासारखे म्हणायला प्रश्न करू सुजय विखे पाटील विधानसभा लढवणारी किंवा मधून त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं जाणार नाही आमच्याकडे तो माणूस जास्तीत जास्त इच्छा व्यक्त करतो आता सुजयविंद माहित नाही निर्णय पक्षाने पक्षा निर्णय करत